भूताचा वाडा भयाण वास्तव आणि अनपेक्षित सत्य. गावाच्या माथ्यावर हिरव्यागार झाडांच्या कुशीत एक जुनाट वाडा उभा होता. त्याच्या दगडी भिंतींवर काळ सरलेला होता आणि लाकडी खांबांवर कोरीव काम असूनही ते आता काळवंडले होते. हा वाडा एकेकाळी सरंजाम घराण्याचा होता, जिथे अनेक पिढ्या एकत्र राहत होत्या. त्यांच्या हसण्या खेळण्याचा, बोलण्याचा आणि सण समारंभाचा आवाज त्या वाड्यात घुमत असे. पण काळाच्या ओघात ते कुटुंब शहराकडे वळले. त्यांच्यापैकी प्रत्येकाने शेती सोडून उद्योगात आपले नशीब आजमावले आणि त्यात ते यशस्वीही झाले. हळूहळू वाड्यातील प्रत्येक सदस्य शहरात निघून गेला, पण एक कुटुंब मात्र तिथेच राहिले. ते वृद्ध जोडपे होतं गणपतराव आणि त्यांची पत्नी तुळसाबाई. त्यांना मूलबाळ नव्हतं आणि शहराच्या धावपळीत त्यांना रस नव्हता. आम्ही इथंच राहू, आमचं गाव सोडून कुठेही जाणार नाही, असं ते नेहमी म्हणत. पण एके दिवशी ते जोडपं अचानक गायब झालं. गावात कोणालाही कळलं नाही की ते कुठे गेले. त्यांच्या जाण्याने वाडा पूर्णपणे रिकामा झाला. वर्षानुवर्षे तो तसाच राहिला. त्याची देखभाल करणारा कोणीच नव्हता. त्यामुळे झाडं, झुडपं आणि गवत तिथे वाढलं. पाहता पाहता वाडा जंगलासारखा दिसू लागला. गावात असूनही तो आता जंगलातला वाडा म्हणून ओळखला जाऊ लागला. काही दिवसांनी गावात कुजबूज सुरू झाली. कोणीतरी रात्रीच्या वेळी वाड्यातून विचित्र आवाज ऐकल्याचं सांगितलं. अमावास्या आणि पौर्णिमेच्या रात्री वाड्यात असामान्य आणि भयावह गोष्टी घडत असल्याचं लोक बोलू लागले. तिथे भूतांचं वास्तव्य आहे असं काही लोक ठामपणे सांगू लागले. रात्रीच्या वेळी वाड्यातून किंचाळण्याचे, हसण्याचे, गाण्याचे आणि रडण्याचे आवाज ऐकू येत. गावकरी म्हणाले की तिथे भूतांचे मेळावे भरतात आणि सर्व भूत तिथे एकत्र येतात. हळूहळू त्या वाड्याची भीती गावकऱ्यांच्या मनात इतकी वाढली की दिवसादेखील कोणी तिकडे फिरकत नव्हतं, रात्रीचं तर नावच नको. पण एक दिवस गावातल्या काही तरुण मुलांना या गोष्टींवर विश्वास बसत नव्हता. हे सगळं थोतांड आहे असं म्हणून त्यांनी रात्रीच्या वेळी वाड्यात जाण्याचा निर्णय घेतला. गावातील ज्येष्ठ लोकांनी त्यांना खूप समजावलं, पण त्यांचं कोणीही ऐकलं नाही. एके रात्री पौर्णिमेच्या रात्री तीन तरुण वाड्याकडे निघाले. त्यांची नावं विनायक, प्रकाश आणि समीर होती. वाड्याच्या जवळ पोहोचल्यावर त्यांना एक थंडगार वाऱ्याची झुळूक जाणवली. पण ते घाबरले नाहीत. त्यांनी वाड्याच्या आत पाऊल टाकलं. आतमध्ये सर्वत्र शांतता होती, पण हवेत एक भयाण थंडी जाणवत होती. अचानक एका कोपऱ्यातून एक मंद प्रकाश दिसला. ते तिघेही तिकडे गेले. तिथे त्यांनी जे पाहिलं त्याने त्यांच्या हृदयाचा ठोका चुकला. एका जुन्या पलंगावर एक वृद्ध जोडपं बसलेलं होतं. त्यांचे डोळे पांढरे होते आणि ते त्यांच्याकडे बघून मंद हसत होते. त्या जोडप्याने तरुणांना आत येण्याची खूण केली. ते घाबरले, पण त्यांनी त्या तरुणांना म्हटले, घाबरू नका, आम्हाला तुम्हाला काही सांगायचे आहे. आम्ही कुठे गेलो नाही. आमच्या वाड्यात एक दिवस मोठी चोरांची टोळी घुसली. त्यांनी आमच्याकडचे सोने, चांदी आणि रोकड घेऊन जाताना आम्हाला मारून टाकले. त्यामुळे आमचे आत्मे या ठिकाणी भटकत आहेत. गणपतराव पुढे म्हणाले, त्या चोरांनी आमच्या घरातील संपत्ती पाहिली. ती इतकी होती की त्यांना एका वेळी नेता आली नाही.
म्हणून ते वारंवार येत राहिले. पण आम्ही मृत्यूच्या आधीच त्यांना धडा शिकवण्याचा चंग बांधला होता. शेवटचे धन घेऊन जाताना त्यांनी आम्हाला मारले, पण त्याच क्षणी आमच्या आत्म्यांनी त्यांना भूत बनवले. गावकऱ्यांना ज्या किंकाळ्या आणि रडण्याचे आवाज येत ते खरे आहेत, पण ते आवाज आमचे नसून त्या चोरांचे आहेत. आम्ही मानव म्हणून जिवंत नव्हतो, पण भूत म्हणून त्यांना हे सर्व दाखवून दिले. त्यांनी आम्हाला मारले तसे आम्ही त्यांना मारले, ज्यामुळे ते देखील आमच्यासारखे भूत झाले. पण आता या सर्व गोष्टींचा शेवट होणार आहे, तुळसाबाई हळू आवाजात म्हणाल्या. त्यांनाही त्यांच्या चुकीची जाणीव झाली असून ते आमच्याजवळ मुक्तीची याचना करत आहेत. त्यामुळे तुम्ही गावकरी आमच्या सुटकेसाठी एक पूजा करून आम्हाला मुक्ती मिळवून द्या. आम्ही आमच्या कुटुंबातील सदस्यांना स्वप्नात जाऊन सांगणार आहोत की त्यांनी गावाच्या कल्याणासाठी या वाड्याचे दान करावे. तुम्ही गावातील तरुणांनी देखील या वाड्याला भूताचा वाडा म्हणत राहू नये. यात सहभाग घेऊन या वाड्याला एक नवीन ओळख द्या, असे त्या वृद्ध जोडप्याने त्या तरुणांना सांगितले. या भेटीनंतर त्या तरुणांनी गावातील ज्येष्ठांना सर्व हकीकत सांगितली. सुरुवातीला कोणाचा विश्वास बसला नाही, पण जेव्हा त्या वाड्यातून येणारे भयाण आवाज पूर्णपणे थांबले, तेव्हा लोकांना सत्य कळले. गावातील लोकांनी एकत्र येऊन वाड्यात पूजा केली आणि गणपतराव व तुळसाबाईंच्या आत्म्यांना मुक्ती मिळाली. नंतर त्यांच्या कुटुंबाने त्या वाड्याला गावासाठी दान केले आणि त्या जुनाट वाड्याचे रूपांतर एका सुंदर समाज कल्याण केंद्रामध्ये झाले. अशा प्रकारे जो वाडा एकेकाळी भयाण भूतांचे घर बनला होता, तो आता गावाच्या विकासाचे आणि सामाजिक कार्याचे केंद्र बनला. आणि या कथेने सिद्ध केले की प्रत्येक भीतीच्या मागे एक अनपेक्षित सत्य दडलेले असते, जे कधीकधी भयाण वास्तवापेक्षाही अधिक शक्तिशाली असू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.